sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत माजी आमदार Rajan Teli यांनी नुकताच शिंदे सेनेत प्रवेश केल्यानंतर sindhudurg जिल्ह्यात शिवसेनेच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. माजी आमदार Rajan Teli देवगड दौऱ्यावर आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी तेली काय म्हणाले ते पाहूया.
सर्वात सुरुवातीला आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत त्या ठिकाणी करतो. शिवसेनेत आल्यानंतर शिंदे साहेबांनी एक जबाबदारी दिलेली होती आणि त्या जबाबदारीच्या माध्यमातून दोन दिवस कणकवलीत वेगळ्या ठिकाणी बैठक घेतल्या. नगर पालिकेची निवडणूक आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आजच जिल्हा परिषदचे आरक्षण आजच झाले, त्याच्यामुळे एक दुपारनंतर आपल्या ह्या कार्यकर्त्यांची हितगुज करावं याच उद्देशाने आजची देवगडची या ठिकाणची छोटेखानी बैठक या ठिकाणी आयोजित केली आहे. त्याच्यानंतर मग मिठबावला सुद्धा संध्याकाळी तिथल्या स्थानिक लोकांना एकत्र करून त्यांच्याशी पण या ठिकाणी ह्या संदर्भातच बसायचं. शेवटी कार्यकर्त्यांना आत्मविश्वास देणं, त्यांच्याबरोबर राहणं आणि निवडणुकीच्या तयारीला जो काही युतीचा उद्या फॉर्म्युला ठरेल त्या फॉर्म्युलाप्रमाणे काम करणं, आमची पहिली प्रायोरिटी त्याला राहील. आणि म्हणून त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्या इथले जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करावी आणि मग शेवटी ह्या जिल्ह्यात निलेश राणे आहेत, दीपक केसरकर आहेत, यांच्याशी पण चर्चा करून, उदय सामंत साहेब आहेत, ज्याही पार्टीची मीटिंग होईल किंवा आता लवकरच आता रोजच्याच बैठका सुरू झाल्या आहेत, या माध्यमातून आपली भूमिका, इथली तयारी, हे सगळे विषय वरती सांगून ज्याप्रमाणे वरची मंडळी आदेश देतील त्याप्रमाणे खाली काम करणं, असा आजचा ह्या दौऱ्यामागे आणि बैठकीमागचा आजचा उद्देश आहे. तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. मी तुम्हाला सांगितलं की आम्ही सगळी मंडळी युतीमधूनच निवडणुका लढवणार, त्यामुळे पहिला पहिल्या सुरुवातीलाच मी स्पष्ट केलं, त्याच्यामुळे त्याच्यात अडचण काही नाही आहे. पण शेवटी जे काही फॉर्म्युले ठरतील, एक आता आम्ही जिथं बसलोय तिथं आमदार भारतीय जनता पक्षाचा आहे, पलीकडचे दोन मतदारसंघ आहेत तिथे एका ठिकाणी दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत. आणि मग जो काय फॉर्म्युला ठरेल याच्यात बाबा काय कशा सीटचं वाटप होईल, काय होईल, पण ते नंतर मग तयारी करायला वेळ मिळणार नाही. आता काय निवडणुका सगळ्या सुरू झाल्या, ही झाली की झेडपी लागेल, नंतर महानगरपालिका लागतील. मग आतापासूनच सगळी तयारी करणं, कार्यकर्त्यांची त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेणं आणि मग युतीमध्ये समजा सांगितलं की बाबा अमुक सीट लढवायचं, ती तयारी पण पाहिजे ना. आणि त्या दृष्टिकोनातून संघटना वाढण्याच्या दृष्टिकोनातून आत्ताची ही बैठक, आत्ताचा दौरा आहे. तीच्या वेळ होती की नगराध्यक्ष मॅडम आहेत, त्यांच्याकडून काही गोष्टी ऐकून घेतल्या आहेत, त्यांची कामं पेंडिंग मंत्रालयात आहेत, यापूर्वीपासून बरेच ते प्रयत्न विचार करत होते. त्यांना मी एकच सांगितलं की ह्या खात्याचे मंत्री आदरणीय आमचे जे प्रमुख आहेत शिवसेनेचे ते एकनाथ शिंदे साहेब आहेत. तर मी त्यांना एक प्रॉमिस केलं की मी सातत्याने माझ्याकडला एक अनुभव, तुम्हाला बाकी कोणाचा अनुभव मला माहिती नाही, पण माझी कामाची पद्धत आहे, त्यामुळे मी तिथून पाठपुरावा करून तुम्हाला जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन. त्यांना मी सांगितलं, त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. आज त्यांनी दुसरं जो देवगडचा डी पी प्लॅन आहे त्याच्याही संदर्भातल्या तक्रारी ते सांगितलं. त्यामुळे कालच आता पालकमंत्र्यांची बैठक झाली आहे, कालच तुमच्या माध्यमातून वाचले की बाबा त्यांनी मुदतवाढ दिली आहे, काय दिली बघू आपण. शेवटी शासन म्हणून सगळे एकत्र आहेत. उद्या सकाळी ह्याच्यातून निर्णय झाला, त्यांनी काय घेतला किंवा नाही घेतला, तर पुढे आमची जी मदत लागेल या सगळी, शेवटी काय आहे की एकत्र आम्ही आहोत, एकनाथ शिंदे साहेब याचे प्रमुख आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा पुढे काय काय होतं हे बघून जशी लोकांची मागणी, लोकांची मागणी काही चुकीची नाही आहे. लोकांची काल त्यांनी सांगितलं की बरीचशी आरक्षणं बाहेर गेली आहेत, बरीचशा आरक्षणाबाबत विषय आहेत. आता शेवटी आरक्षण हा जो विषय आहे तो ह्या जो या नगरपालिकेचा एरिया आहे त्याच्यातच राहणार आहे. थोडीफार कमी जास्त या ठिकाणी करता येतील लोकांच्या म्हणण्याप्रमाणे ऐकून, जी काय पूर्वी जी काय टाकलेली असतील चुकीची असं म्हणतायत आता लोक, मी काय सगळीच आरक्षण बघितली आणि चोवीस आरक्षण काहीतरी टोटल आहे, तर त्या आरक्षणाचा सगळा विचार करून पालकमंत्री ज्या पद्धतीने निर्णय घेतील. आता उद्या त्यांनी काल सांगितलं की बाबा तुम्हाला मुदतवाढ देतो, तुम्हाला आरक्षण कशी पाहिजे ती तुम्ही सांगा वगैरे वगैरे झाली चर्चा. त्या ह्या गोष्टीला जी काय मदत त्यांना करता येईल येईल ते आता कॅबिनेट मंत्री आहेत, त्यामुळे जबाबदारी त्यांची पण जास्त आहे. जर कुठे मदत लागली तर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मदत करता येईल, त्यामुळे काय वेगळा विषय या ठिकाणी येईल असं मला वाटत नाही. फक्त एकच गोष्ट आहे की आरक्षणाच्या संदर्भात लोकांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची पण राहील. शिवसेनेला सवय आहे की आता बघा छगन भुजबळ साहेब एकटेच फक्त शिवसेनेचे आमदार होते, वामनराव महाडिक साहेब एकटेच आमदार होते विधानसभेत. ही सगळ्या मंडळींच्या अनुभवातून बोधातून शिवसेना वाढत चाललेली आहे. त्यामुळे एक असला त्यावेळेला दोन असला, हा नाही नाही, तेली नाही, तेली सुद्धा हे कार्यकर्तेच आहेत यांच्यासारखेच, फक्त अगदी सगळी तळागाळातून उपशाखा प्रमुख बसून सगळी पदं भूषवल्यामुळे अनुभवाची जी काही शिदोरी आहे ती यांना निश्चितपणे यांना मदत करू.
आणखीन हे होणार. बरं, मी काय म्हणतो तेली साहेब,
बघा, त्या त्यावेळची भूमिका, ती परिस्थिती बघून आता काही गोष्टी तुमच्या कॅमेऱ्यासमोर नाही बोलू शकणार. पार्टीत काय झालं होतं, पार्टीने काय सांगितलं होतं, ह्या अनेक त्याच्यातल्या गोष्टी आहेत, त्या करणाऱ्या आता त्याच्यावर आपण चर्चा करणं. आता सध्याची परिस्थिती
नाही, आमचा मुद्दा त्या- त्याला लोक लागून दुसरा आहे की तुम्ही तो मतदारसंघ सोडून भविष्यात देवगड निवडणार का?
नाही नाही बघा, आता निवड एक गोष्ट लक्षात घ्या, निवडणूक हे बघा, निवडणूक हा नंतरचा विषय, ही आज कार्यकर्त्यांची निवडणूक नाही
नाही नाही, मग तुमची चाल म्हणजे चाल आता पुढच्या भविष्यात, कारण केसरकर तर विद्यमान आमदार आहेतच,
नाही नाही बघा, मी आता पहिला आधी तुम्ही एक लक्षात घ्या, मी कुठली निवडणुकीसाठी शिवसेनेत आलेलो नाही, मी जुना पहिला शिवसैनिक आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना बळ देणं ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. मुळात साडेतीन वर्ष लेट झाली. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपले कार्यकर्ते जे कायम मेहनत बिचारे करत असतात त्यांना ही संधी ह्या माध्यमातून आलेली आहे, त्या संधीचं सोनं या ठिकाणी व्हायला पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून जिल्हा परिषद असतील, तुमच्याकडे आता कसं आहे, नगरपंचायत नाही, कणकवली नगरपंचायत आहे, मालवण नगरपालिका आहे, तिकडे वेंगुर्ला आहे, तिकडे सावंतवाडी आहे, त्यामुळे सगळ्यात नगरपालिका ह्या युतीच्या यायला पाहिजेत. या दृष्टिकोनातून प्रामाणिक प्रयत्न सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी झाला.
साहेब.
दोन्ही पार्टी वेगळ्या आहेत, दोघांचा अलायन्स आहे. उद्या हा जो सगळा इथला निर्णय होईल तो निर्णय वरचीच मंडळी घेणार आहेत. आम्ही उद्या सांगताना बाबा ही आमच्याकडे पंचायत समिती नावं आहेत, ही जिल्हा परिषद सदस्य आहे, इथे आमची बाजू मजबूत आहे, इथे आम्ही लढू शकतो. आम्ही आमच्या सगळ्या जे जिल्ह्याचं काय जे असेल, म्हणजे जिल्हा परिषदचं असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, हे सगळं चित्र आम्ही आमच्या वरिष्ठ एकनाथ शिंदे साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील यांच्याकडे देऊ या सगळ्या ह्याच्यातून. आणि शेवटी निर्णय जो युतीचा आहे हा युतीचा निर्णय वरून होईल, तिकडून झालेला आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की हे सगळं अशाच प्रकारे आपल्याला वातावरण पुढे ठेवायचं आहे. त्यामुळे युती माझं आणि कोणाचं पटणं याच्याशी विषयच नाही आहे. आजचा आजचा विषय आहे तो जिल्हा परिषद पंचायत समितीत किती सीट बाबा स्थानिक आमदार ते आहेत, भाजप इतके लढवणार, शिवसेनेला एवढे देणार, तिकडे निलेश राणे साहेब आहेत ते सांगतील बाबा आज आम्ही इकडे आहेत, मी भाजपला एवढे सीट देणार, म्हणजे तिकडे केसरकर आहेत, म्हणजे तिथे पूर्वी मी काम केलं तरी केसरकर मी तिकडे आहे. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ज्यावेळी समोर अलायन्सचे आकडे येतील त्या सगळ्यातून एकमत होऊन फायनल निर्णयापर्यंत येतील. त्यामुळे कोणाविषयी ते येत नाही. नाही बघा, युती म्हटल्यानंतर माझं कोणाशी पटू देत न पटू देत, युती म्हटल्यानंतर आपण एकत्रित काम करणं, तर युतीचं भान दोन्हीकडच्या लोकांनी ठेवायला पाहिजे.
तेच सावंतवाडीत का नाही झाले?
त्यावेळी काय नाही झालं तर तुम्हाला खाजगीच सांगतो.
हा.
प्रेसवाल्यांना सांगायचे नसतात. तुम्हाला हळूहळू चित्र बदललेलं सगळ्या तालुक्यांमधलं, बऱ्याच ठिकाणमधलं तुम्हाला चित्र दिसेल. त्यामुळे आज माझी भूमिका एवढीच आहे, इथल्या कार्यकर्त्यांना जे मधल्या काळात त्यांना काही त्यांच्या अडचणी होत्या त्याच्यात कोणी दाद दिली नसेल त्यांचं म्हणणं आहे, सगळं त्यांच्याशी ऐकून पूर्णपणे त्यांना मी वेळ द्यायचं ठरवलेलं आहे. त्यांनी ज्याही बोलवतील ते रात्री अपरात्री त्यांच्या कुठलीही कामं, आणि काय आहे की नुसते रस्ते पाणी एवढं वीज नाही आहे, स्थानिक कार्यकर्त्यांचे अनेक प्रश्न असतात. कुठे कलेक्टरकडे काम असतं, कुठे एस पीकडे काम असतं, कुठे सी ओकडे काम असतं, कुठे पंचायत समितीत असतं, कुठे नगरपालिकेत असतं. अशा अनेक कामात त्यांना मदत करणं, त्यांच्या वैयक्तिक सुद्धा ज्या काही अडीअडचणी आहेत त्याच्यात त्यांना मदत करणं आणि ह्याच्यातून शेवटी संघटना वाढवणं. शेवटी बघा, भारतीय जनता पक्ष आपल्या पद्धतीने आपली संघटना वाढवतोय, शिवसेना आपल्या पद्धतीने आपली संघटना वाढवेल. सगळीकडे आता जरी केसरकर तिकडे असले तरी भारतीय जनता पक्ष तिकडे दहा वर्षात वाढलेलाच आहे, तसाच उद्या कुडाळ मालवणमध्ये आहे. त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी प्रत्येकाला आपला पक्ष मजबूत करणं, संघटना वाढवणं हे प्रत्येकाचं काम आहे. त्याच पद्धतीने आज काम सुरू आहे.
साहेब, पण देवगडमध्ये शिवसेना वाढताना दिसतच नाही.
वाढेल आता. कधी कधी काय असतं म्हणजे की दिसत नाही बाहेर, काही गोष्टी दिसत नाही पण ते दिसतील तुम्हाला काही दिवसानंतर.
हात काय
हा, म्हणजे तुम्ही आल्यावर दिसणार.
नाही नाही, मी असं म्हणणार नाही. मी एक कार्यकर्ता आहे, लक्षात घ्या. मी कोण मला स्वतःला नेता बिता समजत नाही. मी यांच्यातलाच एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्यांना ज्या अडचणी आहेत, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या त्यांना वेळ कोण देत नाही, त्यांची अडचण होती ती आज वेळ मी देणार. तसं कणकवलीला सुरू केलं. आणि बघा, आम्ही जी मंडळी काल जी काही मंडळी बसलेलो होतो की अजून जी काही मंडळी येतील, आम्ही शून्यातनं विश्व निर्माण करणारे. आम्हाला संघटना, संघर्ष हे काही नवीन नाही आहे. ह्याच्यापूर्वी ज्यावेळी शिवसेनेची सुरुवात केली त्यावेळी काँग्रेसचं राज्य होतं, त्यावेळी पहाटे चार चार वाजता उठून नेऊन बसवायची तिकडे शाखा काढली तरी. त्यामुळे आम्हाला संघर्ष काय आताच आहे किंवा अमुक आहे असं नवीन नाही. आमच्या दृष्टिकोनातून पोलीस आमच्यासाठी नवीन नाही, प्रशासन आम्हाला नवीन नाही, आमची त्यांची ऋणानुबंध पूर्वीपासून आहे. त्यामुळे तेच त्याला काय हो, शेवटी कार्यकर्ते नवीन असतात, त्यांना बळ द्यावं लागतं. त्यांच्यात जर आम्ही त्यांना ताकद दिली नाही तर ते कसे लढणार आहेत पुढे? तर तू लढणे आम्ही आम्ही आमची सांभाळायचं असं नाही होणार. त्यांना ताकद देणं आजच्या बैठकीचा प्रमुख उद्देश आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.